मनाची सावली मठ्ठकुंडलीची कथा. मी आहे Mahesh Lokhande आणि आपल्यासमोर सादर करीत आहे धम्मपदातील दुसऱ्या गाथेवरील ही कथा, मनाची सावली मठ्ठकुंडलीची कथा. मठ्ठकुंडली या कथेमधून आपल्याला शुभ हेतूचे परिणाम कळतील. श्रावस्ती नगरीत आदिनपुब्बक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप श्रीमंत होता, पण त्याचे मन एखाद्या छोट्या कुलपाप्रमाणे होते. ते कोणासाठीही उघडत नसे. तो इतका कंजूस होता की आपल्या मुलांसाठी किंवा पत्नीसाठीही तो योग्य खर्चच करत नसायचा. जे काही कमवलं जायचं ते तसंच जपून ठेवायचं, तसंच साठवून ठेवायचं, खर्चच करायचा नाही. आवश्यक असणारा खर्च सुद्धा तो करत नव्हता. गरजेचा खर्च, आवश्यक खर्च, महत्त्वाचा खर्च याच्यातसुद्धा कंजूशी. आणि या कंजूशीचा काय परिणाम झाला पहा. तो खूप धनलोभी होता. दागदागिने, पैसा अडका सगळा असा लपून जपून ठेवायचा आणि कोणाला पाहायला मिळू नये असा तो मडक्यामध्ये, डेऱ्यामध्ये, कशा कशामध्ये लपवून ठेवायचा आणि खूप दरिद्रीपणाचं जीवन तो जगत होता. असा हा धनलोभी. एकदा काय झालं, त्याचा मुलगा हा मट्टकुंडली आजारी पडला. मट्टकुंडली आजारी पडल्यानंतर त्याची आई म्हणायला लागली, आता तरी ह्याला चांगला वैद्याला दाखवा, चांगल्या डॉक्टरना दाखवा, हा बरा झाला पाहिजे. कशाला तुम्ही सगळा धन लपवून ठेवताय, कशाला काय उपयोग आहे त्याचा. पण ह्याचा धनलोभ एवढा मोठा होता की स्वतःचा मुलगा अंथरुणावर खिळलेला असताना सुद्धा तो एकही पैसा खर्च करायला तयार नव्हता. आणि याच्या कंजूशीचा हा अतिरेक होता. त्याचा मुलगा तो पाहत होता की कशा पद्धतीनं आपले वडील आहेत हे आपल्यावर खर्च करत नाहीत आणि सगळं काही नुसतं साठवून ठेवत आहेत आणि मी इथं एवढा आजारी आहे, अंथरुणावर खिळून आहे, तरीसुद्धा एवढा महत्त्वाचा आणि आवश्यक खर्चही ते करत नाहीत. आणि आदिन बुब्बगला मट्टकुंडली नावाचा जो तरुण मुलगा होता तो आजारी पडलेला, खूप तापलेला होता, उठू पण शकत नव्हता. तरीसुद्धा आपला पैसा खर्च होईल, मग आपलं धन कमी होईल, आणि म्हणून आदिन पुब्बगनं डॉक्टरांना बोलावलंच नाही. का? माझं धन कमी व्हायला नको, माझी संपत्ती कमी व्हायला नको, माझं धन आहे तसंच पाहिजे, वाढलं पाहिजे. एवढा तो धनलोभी होता आणि कंजूष होता. आणि या कंजूषपणामुळं त्यानं उपचाराविनाच, कारण मट्टकुंडलीचा तर आता आजार वाढत चाललेला होता, आता काही होऊ शकतं, त्याला मृत्यू येऊ शकतो. ब्राह्मणाला याची खात्री पटली की आता आपला मुलगा काही वाचणार नाही, तो आता मरणार. तेव्हा काय करायचं? मग त्यानं एक विचित्रच गोष्ट केली. घरातले सगळे मौल्यवान दागदागिने आणि वस्तू कोणालाही दिसू नयेत म्हणून त्यानं ते लपवून ठेवले आणि मट्टकुंडलीला उचलून बाहेर आणलं आणि बाहेर आणून घराबाहेर ठेवलं. हा कंजूषपणा त्याचा मुलगा पाहत होता. मट्टकुंडलीनं पाहिलं की वडील खूप कंजूषपणा करतायत, संपत्तीची चिंता माझ्या जीवापेक्षा जास्त त्यांना आहे. तो खूप दुःखी झाला आणि त्याला मनात रागही आला की वडिलांनी मला वाचवण्यासाठी प्रयत्न करायला हवा होता, पण त्याचा धनलोभ काही जात नव्हता. मग मट्टकुंडलीनं आता समजलं की आपण मरणार आहे, पण जाण्यापूर्वी त्याला भगवान बुद्धांची आठवण होऊ लागली आणि भगवान बुद्धांचं शेवटचं दर्शन व्हावं असे त्याच्या मनात इच्छा झाली. तथागतांनी त्याच्या मनात चाललेले हे विचार त्यांना समजले आणि ते भिक्षापात्र घेऊन त्याच्या दरवाजाच्या समोर आले. आपल्या दिव्यदृष्टीने त्यांनी पाहिल्यानंतर त्याच्या वेदना आणि भावना ओळखल्या आणि त्याला शेवटचं दर्शन मिळावं, त्याला शांती मिळावी म्हणून ते चालत चालत मट्टकुंडलीच्या घराबाहेर आले. मट्टकुंडलीला दर्शन मिळालं. मट्टकुंडलीला आपण जी शेवटची इच्छा होती त्यामुळं समाधान मिळालं, चेहऱ्यावर शांतता आली आणि मरणाच्या दारात असलेला मट्टकुंडली दर्शनानं त्याचं दुःखी मन शांत झालं. त्याला खूप आनंद झाला. भगवान बुद्ध म्हणाले, तुझं कल्याण हो. आणि मट्टकुंडली बुद्धांचं दर्शन घेतल्यानंतर त्यानंतर सुखानं समाधानानं आपला जीव सोडला. आपलं प्राण सोडल्यानंतर, प्राणत्याग केल्यानंतर त्याच्या शुद्ध मनामुळे, त्याच्या शेवटच्या शुद्ध इच्छेमुळे तो तावंतीस लोकामध्ये जन्माला आला. मुलाच्या मृत्यूनंतर मात्र आदिनपुब्बक खूपच दुःखी झाला की आपणच आपल्या मुलाच्या मृत्यूला कारणीभूत आहोत असं त्याला वाटू लागलं. पण त्याच्या मनातली काही संपत्तीची चिंता मात्र कमी झालेली नव्हती. रोज सकाळी तो स्मशानात येऊन आपल्या मुलाच्या थडग्याजवळ रडत बसायचा. त्याचं दुःख खरे तर संपत्तीच्या चिंतेमुळं वाढलेलं होतं आणि तो सतत संपत्तीची काळजी चिंता करत बसलेला असायचा. असा हा आदिनपुब्बक स्मशानात येऊन रडत बसलेला पाहिल्यानंतर त्याच्या मुलाला वाटलं, मट्टकुंडलीला वाटलं, जो तावंतीस स्वर्गामध्ये जन्माला आलेला होता तो एका मुलाचं रूप घेऊन तिथं आला आणि आपल्या वडिलांना समजावू लागला, कशाला तुम्ही शोक करत बसलाय, मला तर तावंतीस लोकांमध्ये जन्माला मिळालेला आहे आणि मी आता स्वर्गामध्ये आहे. तुम्ही काही काळजी करू नका आणि कसलाही शोक करू नका, दुःख करू नका, असं तो त्यांना समजावू लागला. पण त्याला काही विश्वास बसेना झालाय, कारण स्वर्गात कसं काय आपला मुलगा गेला असं त्याला वाटू लागलं. वडिलांच्या लोभाच्या दुःखातून बाहेर काढायचं होतं वडिलांना, आणि म्हणून त्याने एक सुंदर बालकाचं रूप घेऊन तिथं आलेला होता स्मशानात, त्यांना धीर देण्यासाठी, वडिलांचा शोक थांबवण्यासाठी तो प्रयत्न करत होता. आणि त्यानं समजावून सांगितलं की मी तावंतीस लोकांमध्ये फक्त बुद्धदर्शनामुळे गेलेलो आहे. मृत्यूसमयी मला फक्त बुद्धाचीच इच्छा होती, बुद्धदर्शनाचीच ओढ लागलेली होती आणि त्या बुद्ध भक्तीमुळे, बुद्धदर्शनामुळे तथागतांनी मला शेवटी माझं शांत चित्तानं मरण आल्यामुळं मला माझं प्राणोत्क्रम झाल्यानंतर मी तावंतीस स्वर्गामध्ये जन्माला आलेलो आहे. शुद्ध मनामुळे माझी सद्गती मिळालेली आहे. तुम्ही आता शोक करत बसू नका, तुम्ही आता रडू नका. शुद्ध हेतू मनात असतील तर आपल्याला सद्गती प्राप्त होते आणि वाईट हेतू असतील तर दुर्गती प्राप्त होते, असं तो सांगू लागला. तथागतांनी हेच तर सांगितलेलं आहे. तो भगवान बुद्धांच्या जवळ गेला, भगवान बुद्धांना शरण गेला. आता त्याचा धनाचा मोह निघून गेलेला होता. तथागतांना तो म्हणायला लागला की माझा मुलगा मठ्ठकुंडली खरोखरच तावंती स्वर्गात गेलेला आहे का? त्यावेळेला भगवान बुद्धांनी एक गाथा म्हटलेली आहे आणि त्यांनी सांगितलं, मनोपुबंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसा चे पसन्नेनम भासती वा करोति वा तथोनम सुखमन्वेती छायाव अनपायिनी. ते त्यांनी सांगितलं की सर्व गोष्टींचं मूळ मन आहे. शुद्ध आणि प्रसन्न मनानं आपण ज्यावेळेला बोलतो, कार्य करतो, त्यावेळेला सुख आपल्या पाठीमागं, आपल्या सावलीप्रमाणे, आपल्या छायेप्रमाणे येत असतं. आणि आपल्याला त्यासाठी प्रसन्न मनानं, चांगल्या हेतूनं, चांगल्या मनानं कर्म करायला हवं, असं भगवान बुद्धांनी या आदिनपुब्बकाला समजावून सांगितलं. आणि खरोखरच तुझा मुलगा, त्याचं शेवटची इच्छा हीच होती की भगवान बुद्धांचं दर्शन व्हावं, ती इच्छा पूर्ण करण्यासाठीच मी तिथं आलेलो होतो. आणि त्याला दर्शन प्राप्त झाल्यानंतर तो निघून गेला आणि तावंती स्वर्गामध्ये त्याला जन्माला आलेला आहे. तर कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपण चांगलं कर्म करत राहिलो, चांगले हेतू ठेवत राहिलो, चांगल्या इच्छा, चांगले विचार बाळगत राहिलो, तर आपल्या शुद्ध मनामुळं पाठीमागून त्याचं फळही चांगलंच मिळत राहतं.